फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. सॅलेड, दही, ताक इत्यादींमधील पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायांनी चालल्याने दृष्टी सुधारते. सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. दातांनी नखे कुरतडू नयेत, यामुळे नजर कमकुवत होते. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते, तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने ते मजबूत होतात. दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते. रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते. दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या. दह्याचे पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते. पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते. स्वतःला थोडे सामाजिक बनवा, लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला. यामुळे तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा. हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते, तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते, ज्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत होते. रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात. आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते. पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचण येत नसेल, मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता आहे.
तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडा, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते. म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाना हे एनर्जी बूस्टर म्हणून काम करते. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादींचे सेवन करा. यामधून शरीराला पोषक तत्वे मिळतील. पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. यासाठी दिवसातून एक ते दोन वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे. जर तुमचे हातपाय काळे पडले असतील तर दुधामध्ये बेसन आणि हळद मिक्स करून हातपायांना लावा. रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये. जेवणानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रित राहते. चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यांवर खूप वाईट परिणाम होतो. जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात. रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्रगतीने कमी होते. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावे, यामुळे वजन वाढण्यास मदत होईल. केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते. दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक चमचा दालचिनीचे सेवन केल्यास तुमचे आरोग्य सुधारेल. लसणाच्या पाकळ्या सोललेल्या असो किंवा तशाच असो फ्रीजमध्ये ठेवू नयेत. लसूण फ्रीजमध्ये ठेवल्याने कोन फुटू लागतात, चव कमी होते आणि औषधी गुणधर्म नष्ट होतात. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, यामुळे तुमची एनर्जी वाढेल. जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. स्त्रियांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्यावा, मासिक पाळी नियमित होईल. अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस काळे आणि मुलायम होतात. जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणामध्ये ओवा मिक्स करा.